बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासंदर्भात. गुरुवारी पंतप्रधान मोदी हे पुण्यामध्ये येणार आहेत. स्वारगेट ते कात्रज मेट्रो मार्गाचं मोदींच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. या दौऱ्यादरम्यान पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबरला खासगी उड्डाणांना मनाई असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गुरुवारी पुणे दौऱ्यावर असणार आहेत. यावेळी स्वारगेट ते कात्रज मेट्रो मार्गाचे मोदींच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गुरुवारी पुण्यामध्ये येणार आहे. कशा प्रकारे त्यांच्या पूर्ण दिवसाचं नियोजन असेल, काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी पुणे दौऱ्यावर असणार आहेत आणि बहुप्रतीक्षित असलेला शिवाजीनगर ते स्वारगेटचा जो भुयारी मेट्रो मार्ग आहे त्याचं उद्या उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. उद्या सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुणे विमानतळावर त्यांचं आगमन होईल. त्यानंतर ते शिवाजीनगर येथे येऊन या भुयारी मेट्रो मार्गाचं उद्घाटन करतील आणि त्याच मेट्रोने प्रवास करत ते स्वारगेट येथे पोहोचतील. जो प्रस्तावित मेट्रो मार्ग आहे स्वारगेट तो कात्रज, त्याचं देखील उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जे आहे ते भूमिपूजन होणार आहे आणि त्यानंतर ते एस पी कॉलेजच्या प्रांगणात येतील आणि त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा देखील होणार आहे आणि या सभेला जिल्हाभरातून पन्नास हजार लोक येतील अशी एक शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे विविध ठिकाणी या येणाऱ्या लोकांच्या पार्किंगची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आज आणि उद्या खाजगी अवकाश उड्डाणांना पूर्णतः पुणे जिल्हा असेल किंवा पिंपरी चिंचवड पुणे शहर असेल या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी बंदी घालण्यात जिल्हाधिकाऱ्यांकडून बंदी घालण्यात आलेली आहे. असा सगळा एकंदरीत मोदींचा दौरा असेल. साडेसहा वाजता एस पी कॉलेजच्या प्रांगणात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेला सुरुवात होईल. नीलम.
अजिंक्य, काही मार्गांमध्ये बदल करण्यात आलेत का, त्या संदर्भात काय माहिती आहे?
हो, नक्कीच. ज्या ठिकाणाहून ठिकाणाहून पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते प्रवास करणार आहेत त्या मार्गावर काही वेळाकरता आणि सभा ज्या ठिकाणी एस पी कॉलेजच्या प्रांगणात होणार आहे तो मार्ग जो आहे तो बंद ठेवण्याचा वाहतूक पोलिसांकडून निर्णय घेण्यात आलेला आहे आणि पर्यायी मार्गाने ही सगळी वाहतूक वळवण्यात आलेली आहे आणि तसं आदेश जे आहेत ते वाहतूक पोलिसांकडून देण्यात येणार आहेत आणि ज्या ठिकाणी ही वाहतूक वळवलेली आहे त्या ठिकाणी देखील वाहतूक पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. कोणत्याही वाहन चालकांना गैरसोय होऊ नये यासाठी वाहतूक पोलिसांकडून दक्षता देखील घेतली जाणार आहे. नीलम.
धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.